राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांना शोधता येईल आपल्या अनुदानाची रक्कम. व्हीके क्रमांक ठरणार महत्त्वाचा. 4021 शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. भाजीपाला उत्पादकांना अच्छे दिन. शिरोळ तालुक्यातील स्थिती. बाजारात आवक घटल्याने भाज्यांचे दर वाढले. हमीभावाबाबत शेतकरी संभ्रमात. बाजार समितीने कापूस खरेदी केली बंद. शहादा बाजार समिती व्यापारी व शेतकरी वादाची किनार. आज बैठकीची शक्यता. वन्य प्राण्यांचा हैदोस, हरभरा पिकाची नासाडी, शेतकरी त्रस्त. वाडेगाव परिसरातील चित्र. वन विभागाचे दुर्लक्ष, अडचणी वाढल्या. विमा प्रस्ताव नाकारले, कृषी अधिकाऱ्याला शेतकऱ्यांचा घेराव. 3 गावातील शेतकऱ्यांचा उपोषणाचा इशारा. फवारणीनंतरही गव्हाच्या पिकातील तण कायमच, शेतकऱ्यांना सहन करावा लागतोय आर्थिक भुर्दंड. आवक घटल्याने आठवडे बाजारात लसूण झाला 500 रुपये किलो. ग्राहकांची लसणाऐवजी कांद्याला मागणी. जवळे येथील किरकोळ बाजारात लसणाची आतापर्यंत उच्चांकी दराने विक्री. गंगापूर शिवारात आढळले बिबट्याचे पिल्लू, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. जलपातळी घटली, रब्बी पिके जगवावी कशी, शेतकऱ्यांना प्रश्न. देऊळगाव राजा तालुक्यातील चित्र. उत्पादनात घट येण्याची शक्यता. शेअर बाजारासंदर्भातील अपडेट. बुलेट ट्रेनच्या स्पीडने पळणाऱ्या रेल्वे कंपनीच्या शेअर्सला ब्रेक. एका वृत्तानंतर 11 टक्क्यांनी आपटला. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.